ड्रग्ज माफिया ललित पानपाटील याचा भाऊ भूषण पानपाटील व साथीदार अभिषेक बलकवडे या दोघांचा ताबा Nashik पोलीस घेणार आहे. त्यामुळे Nashik च्या शिंदे गावातील MD गोदाम प्रकरणी चौकशी सुरू आहे. या दोघांना ताब्यात घेण्यासाठी Nashik अंमली पदार्थ विरोधी पथक मंगळवारी पुण्यात दाखल झालं होतं. तेथील ट्रान्झिट रिमांडची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर दोन्ही संशयितांना Nashik मध्ये चौकशीसाठी आणलं आहे. ऑक्टोबर महिन्यात मुंबई व Nashik रोड पोलिसांनी शिंदे गावात छापा टाकून MDचा कारखाना व गोदाम उघडकीस आणला. सखोल चौकशीत कारखाना व गोदामाचे व्यवहार हा ललितचा भाऊ भूषण पानपाटील यांच्या माध्यमातून होत असल्याचं उघड झालं होतं. मात्र मुंबई पोलिसांकडून ताबा घेतलेल्या संशयित शिवा अंबादास शिंदे याने देखील Nashik पोलिसांना चौकशीत माहिती दिली आहे. त्यामुळे मुंबई पुणे पोलिसांच्या तपासानंतर भूषण व अभिषेकचा Nashik पोलीस ताबा घेत आहे. दोघांच्या चौकशीतून MD कारखाना कसा आणि केव्हा सुरू केला, गोदामाबाबतची माहिती, किती प्रमाणात MD तयार केले गेले, MD विक्रीतून आलेल्या पैशांचे व्यवहार व गुंतवणूक तसेच MDचा पुरवठा कुठे आणि कोणाच्या माध्यमातून केला गेला याचा तपास आता Nashik शहर पोलीस करत आहे. जागर जनस्थानसाठी प्रकाश धुर्वे, Nashik.